गंगापूर डॅम धरणावर एका मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. प्रशांत हिलालाल पाटील असं मृत मुलाचे नाव असून तो मूळचा शिवाजीनगर येथील राहणार आहे. प्रशांत हा 2 दिवसापासून बेपत्ता होता. गंगापूर धरणावर काम करणारे सिक्युरिटी कर्मचारी असताना देखील सदर प्रकार घडल्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जाधव यांनी अधिक माहिती दिली.
हे प्रशांत हिलाल पाटील म्हणून नाव आहे त्याचं.
ओके.
वय अंदाजे 30 ते 32 वय आहे.
राहणार?
राहणार शिवाजी महानुभाव कृष्णा मंदिराजवळ राहत होतो. कारण तर काही समजलेलं नाही. त्याच्या मोटरसायकलवरून त्याचं नाव पत्ता काढलं आणि मग ते त्याच्या नातेवाईकांचा शोध केला. नातेवाईक पण आलेले आहे आता इथं.
सदर मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून नाशिक ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहे. याबरोबरच गंगापूर धरणाच्या परिसरात टवाळखोरांचं वास्तव्य देखील वाढलं असून यावर पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.